सोलापूर लोकसभा निवडणूक 2024 माढ्यात राडा जोरदार चालू असून सध्या सोलापूर येथे नुकत्याच झालेल्या देवेंद्रजी फडणवीस आणि मोदी सरकार यांच्या प्रचारसभेमध्ये गालबोट लागला असून विविध व्हायरल व्हिडिओ हे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. 43 माढा लोकसभा मतदारसंघातून सध्या सांगोल तालुक्यात जोरदार आर्थिक आणि जेवण आणि विविध आमिषे दाखवून विविध गैरप्रकार चालू असल्याच्या बातम्या येत असून सध्या ज्या सांगोल तालुक्यात पाण्याचा प्रश्नावरून जागतिक रेकॉर्ड करणारे भाई आमदार गणपतराव देशमुख असतील आणि इतर, हा मुद्दा पाण्याच्या मुद्द्यावर सध्या राजकारण चालू असल्याचं दिसत आहे.